हॅलो.
हां, पवार बोलताय का?
हा हा, पवार बोला की.
एक नंबर बसमध्ये माझी मुलगी आहे.
बर बर.
तर तुमचा एक नंबर बसचा ड्रायव्हर कधीच फोन उचलत नाही, त्याचं कारण काय?
गाडी चालवताना सर नाही उचलत आमच्यात.
अहो मग अहो सर, मग तुम्ही त्या बस ड्रायव्हरचा नंबर का शेअर केलाय? त्या मावशींचा नंबर द्यायचा ना मग आम्हाला.
अहो मावशी सध्या सुट्टीवर, तुम्ही मावशीचाच घ्या सर नंबर.
अहो पण
मावशी आहे त्या तुम्हाला सगळं देण्यासारखं आहे त्या गाडीवर.
अहो पण तुम्ही देताना तुम्ही मला एक सांगा, तुमच्या शाळेच्या, ऐका जरा एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
तेवढं जरा 2-3 दिवस. नाही, कसं असतं सुरुवातीला मावश्या फिक्स. हा हा, सुरुवातीला मावश्या फिक्स नसते त्या. हा, बोला की.
मग तुम्ही जोपर्यंत नंबर दिलाय त्यांचा, त्यांनी उचलणं कर्तव्य आहे ना त्यांचं.
हो हो हो.
मग त्यांनी फोन का उचलत नाही? आता माझी मुलगी शाळेत नाही यायची आहे, तर ते मग मी विचारतोय, मला विचारण्यासाठी फोन केलाय, तर ते फोन उचलत नाही, मी काय समजायचं?
हा हा, बर बर बर, थांबा, ते त्यांना मी बोलतो संध्याकाळी.
परदेशी म्हणून आहेत त्यांना संध्याकाळी नाही, माझी मुलगी आता शाळेतनं आलेली नाही अजून, जाताना सकाळी आलेली नाहीये.
बोलतो, हा बोलतो. आलेली कितवीला आहे?
ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका.
हा हा
जाताना सकाळी शाळेमधून जेव्हा शाळेत सोडायचं होतं तिला, तेव्हा माझी मिसेस शाळेत जाणार होती.
हा, बर
त्यावेळेला मी त्यांना फोन केला की माझी मुलगी आज येणार नाही म्हणून, येताना फक्त तिला घेऊन.
बर बर, हा.